स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील अंगणवाडी सेविकांसाठी आजच्या या GR मधील माहिती असणार आहे खूप आनंदाची, कारण आता त्यांना त्यांचं मानधन व जो अर्थसंकल्पित केलेला निधी आहे तो या दिवशी मिळणार आहे. तर तो कोणत्या दिवशी मिळणार आहे याविषयीची माहिती आपण या GR मधून पाहणार आहोत. ही माहिती आपणास आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा GR, या GRचा विषय इथे अशा काही प्रकारे आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. तर तुम्ही पाहू शकता हा GR आहे 22 एप्रिल 2025 रोजीचा. त्यानंतर येथे आहे शासन निर्णय. तर या मानधनाबाबतीत अदा करण्याबाबतीत कशा प्रकारचा GR आलेला आहे त्याविषयीची माहिती आता आपण इथे पाहणार आहोत. तर या शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मार्च 2025, तर अंगणवाडी सेविका ज्या आहेत व अंगणवाडी मदतनीस ज्या आहेत त्यांना आता मार्च 2025 या महिन्याचे मानधन जे आहे ते अदा करण्याकरिता खालील तरतूद केलेली आहे. म्हणजेच त्यांना आता 2025 मार्च या महिन्याचं मानधन जे आहे ते अदा करण्यात येणार आहे आणि ते कशा प्रकारे अदा करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती हे खालील जे विवरणपत्र तुम्ही पाहू शकता यामध्ये दिलेली आहे. तर चला मग आता आपण पाहूया की यामध्ये कशा प्रकारची विवरण पद्धत दिलेली आहे. तर जे अंगणवाडी मदतनीस आहे आणि ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या मानधनासाठी एकूण 218 कोटी इतका निधी जो आहे तो खर्च व वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे लेखाशीर्ष देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये पोषण आहारासाठी किती अर्थसंकल्पित निधी आहे व आदेशान्वये किती निधी वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती दिलेली आहे. तर पोषण आहार, त्याच्यानंतर पोषण अन्न व पेय यांचे वितरण, त्याच्यानंतर विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा व मजुरी हे सर्व मिळून तुम्ही पाहू शकता याचा अर्थसंकल्पित जी तरतूद आहे ती असणार आहे 252 कोटी रुपयांची, सॉरी 225 कोटी 200 लक्ष इतक्या रुपयांची. त्याच्यानंतर जे वितरित करण्यात येणार आहे ते असणार आहे 4 कोटी 200 लक्ष रुपये. तर अशा काही प्रकारची माहिती व लेखाशीर्ष, अंगणवाडी हिस्सा, अतिरिक्त राज्य हिस्सा अशा काही प्रकारची भरपूर तरतूद आणि भरपूर माहिती जी आहेत ते इथे देण्यात आलेल्या आहेत. तर महत्त्वाची माहिती म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका आहेत आणि ज्या मदतनीस आहेत त्यांना जो आहे तो लवकरच त्यांचं मानधन मिळणार आहे.